नंदिनी सांगते की दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र यायलाच हवं, तुम्ही एकत्र या, मी तुमचं लग्न लावून देईन. हे ऐकल्यानंतर विक्रम काका नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करत असतात की काय नोलतेस तू, पण नंदिनी म्हणते, आई बाबा, आपण झालेली चूक सुधारूया, आपण या दोघांचं लग्न लावून देऊया. वसुंधरा आणि रम्या या सगळ्या प्रसंगाचा हसून आनंद घेत असतात. प्रेक्षकांनो, काही लोकांचं समाधान हे दुसऱ्याच्या दुःखावरच उभं असतं, हे आज पुन्हा दिसतंय. जीवा नंदिनीला समजावत म्हणतो की तू आधी भानावर ये, ऐक, माझं माझ्यात आणि काव्यात आता काहीही उरलेलं नाही, आम्ही कधीच मूव्ह ऑन झालेलो आहे, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे, तिच्यावर होतं त्याच्या कित्येक पटीने जास्त. आणि हे ऐकता क्षणी नंदिनी जीवाची कॉलर पकडून मोठमोठ्याने ओरडून म्हणते, अजून किती खोटं बोलणार आहात तुम्ही? त्या मोल्डमधले हात तुमचे आणि काव्याचे होते, तुमच्या छातीवर काव्याच्या नावाचा टॅटू होता, तुमच्या आयुष्यातली मिस के काव्या होती, तुम्ही जिच्यावर प्रेम केलं ती काव्या होती, तिच्या आठवणीत तुम्ही लग्नानंतर सुद्धा जळत राहिलात. प्रेक्षकांनो, नंदिनी आज रागाने नाही तर आठवणींच्या ओझ्याने बोलतीये. जे खूप दिवस दडवून ठेवलं होतं ते सगळं बाहेर येते. मी तुमच्या आयुष्यात आलेली फक्त एक तडजोड होते, तुमचं प्रेम, तुमचं सिक्रेट सगळं काव्या होती आणि तुम्ही मला तितका दर्जा दिला नाही की तुम्ही एकदा मला हे सगळं सांगाल. मग माझ्यावर प्रेम आहे असं कसं म्हणू शकता? तुमचं पहिलं आणि शेवटचं प्रेम माझी बहीण काव्या आहे. मी तुम्हाला लागलेली एक सवय आहे आणि आत्ता ठरवून ही सवय सोडा. मी स्वतःच्या हाताने तुमचं लग्न लावून देईन. मित्रांनो, या एका वाक्यात नंदिनीचं पूर्ण तुटलेलं मन समोर येतं आणि नकळत डोळ्यात पाणी येतं. काव्या हात जोडून नंदिनीला सांगत असते, प्लीज असं काहीही करू नकोस, हा सगळा अनर्थ आहे. इथे काव्याचं अपराधीपणा साफ जाणवतं. नंदिनी म्हणते, माझा जीव तुझ्यात अडकलेला आहे कायमचा आणि हे तुला माहीत आहे, मग का नाही सांगितलं मला? किती विश्वास होता माझा तुझ्यावर. जगात इतका विश्वास कोणावरच ठेवला नाही जितका तुझ्यावर ठेवला, मग मला का नाही सांगितलं? प्रेक्षकांनो, विश्वास तुटला की आधारही निसटतो आणि माणूस असा कोलमडतो. काव्या म्हणते, गृहप्रवेश केल्या केल्या मी सांगणार होते की मला या घरात दुसऱ्या मुलाबरोबर गृहप्रवेश करायचा होता, पण मी सांगायच्या आधीच लग्न करून तू जीवाच्या शेजारी दिसलीस. जीवाने तेव्हा हे सगळं का केलं ते तुम्हाला माहीत नव्हतं, पण मला कळत होतं. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर मानिनी काकू आणि विक्रम काकांना लग्नाचा दिवस आठवतो, कारण त्यांना असं वाटत होतं की जीवाने नंदिनी खातर तो निर्णय घेतलेला होता आणि ते म्हणत सुद्धा होते की आम्हाला जीवाचा खूप अभिमान आहे. नंदिनी म्हणते, हे तू घरी आल्यानंतरच सांगत आहेस, मी मांडवात परत आल्यानंतर तुझं लग्न झालं होतं, माझं लग्न नव्हतं झालेलं. जर तू तेव्हा मला सांगितलं असतं तर तुझी ही ताई आयुष्यभर अविवाहित राहिली असती, फक्त तुझ्यासाठी. एकदा जर का सांगितलं असतं की पार्थ बरोबरचं हे लग्न माझ्यासाठी अनर्थ आहे, सोडव मला यातून, काहीतरी केलं असतं आपण. मला नाही पण निदान पार्थला तरी सांगायचं होतं, मुंबईत आल्यानंतर तरी एकदा बोलायचं होतं, मी नसते आले मध्ये. प्रेक्षकांनो, नंदिनीचं हे बोलणं ऐकताना कळतं की वेळेवर सत्य सांगितलं असतं तर किती आयुष्य वेगळ्या वळणावर गेली असती. काव्या रडत रडत म्हणते, माझ्या सांगण्याने मी किती जणांचे संसार मोडणार होते, आधीच तुझं एक लग्न मोडलं होतं माझ्यामुळे, आणि जीवाने डोक्यावर हात ठेवल्यानंतर तो मनापासून त्याला आपलं मानलं, तर तुझं तेही लग्न मोडायला हवं होतं का मी? आणि काका काकूंनी का हे सगळं सहन करायचं? गावकरी, नातेवाईक, जवळच्या सगळ्या माणसांनी त्यांच्यावर टीकेची जोड उठवली असती.
म्हणून मी काहीच बोलले नाही. ती नंदिनी समोर हात जोडून सांगत असते की मला तेव्हा काहीच बोलता नाही आलं, पण आमच्यात असं काहीच नाही आता. प्रेक्षकांनो, काव्याचं हे रडणं अपराधीपणाचं नाही तर जबाबदारीचं आहे. तिने स्वतःचं प्रेम दाबून सगळ्यांचे संसार वाचवायचा प्रयत्न केला. जीवा सुद्धा नंदिनीला सांगत असतो की काव्या बरोबर बोलत आहे. तिने लग्नाच्या दुसऱ्या दिवशी डिवोर्सचा पर्याय दिला होता, पण तू नाही म्हणालीस. लग्नानंतर होईल प्रेम असं म्हणालीस तू. नंदिनी म्हणते, गावात माझ्यापुढे वणवा पेटलेला असताना माझ्याशी लग्न करून त्या अग्निपरीक्षेतून तुम्ही वाचवलं मला, म्हणून वाटलं मला की लग्नानंतर होईल प्रेम, पण त्यासाठी मी आयुष्यभर तुमची ऋणी राहीन. हातात धरलेल्या हातापेक्षा तुम्ही डोक्यावर ठेवलेल्या हाताचं मोल मला खूप जास्त होतं तेव्हा, पण आता असं वाटतंय की तो हात तुम्ही काव्याच्या डोक्यावर ठेवायला पाहिजे होता. तुम्ही तरी सांगू शकला असतात ना जीवा की तुमचं प्रेम आहे एकमेकांवर. कोणाला तरी सांगायला हवं होतं तुम्ही. पार्थला तुम्ही जवळचा मित्र मानताना, मग यांना पण का नाही सांगितलं? प्रेक्षकांनो, नंदिनी आज कृतज्ञतेतून वेदनेकडे येतेय. ज्याच्या डोक्यावर हात होता तो आधार होता, पण ज्याच्या मनावर प्रेम होतं ते सत्य लपवलं गेलं. जीवा म्हणतो, काव्याचं आणि दादाचं आधीच लग्न लागलं होतं, मग कुठल्या तोंडाने सांगू? नंदिनी पटकन म्हणते, ज्या तोंडाने डिवोर्सची कबुली दिली त्याच तोंडाने. आणि हे ऐकल्यानंतर घरातल्या सगळ्यांनाच शॉक बसतो, कारण अजूनपर्यंत त्यांना काहीच माहीत नव्हतं. विक्रम काका आणि मानिनी काकू नंदिनीला विचारत असतात, हे तू काय बोलतीयस? जीवा सुद्धा तिला थांबवत असतो, पण ती म्हणते, अजून किती लपवणार आहोत आपण? जे वेळीच बोलायला हवं ते बोललो नाही तर काय झालं ते दिसतंय ना डोळ्यांना. पार्थ सुद्धा म्हणतो, आता कुठलेच सिक्रेट नको. खरं तर हा लपंडाव आधीच थांबायला हवा होता. आम्ही मोकळं करून टाकतोय हे. नकोय मला हे लग्न. आमच्या डिवोर्स नंतर काहीच कठीण जाणार नाहीये. प्रेक्षकांनो, ही एक ओळ नाहीये, हा पूर्ण घर हादरवणारा बॉम्ब आहे, कारण आज पहिल्यांदाच लपवलेलं सत्य सगळ्यांसमोर उघडं पडतंय. विक्रम काका विचारत असतात की तुझं आणि नंदिनीचं काय सुरू आहे? काय कोणी डिवोर्स वगैरे घेणार नाही? नंदिनी म्हणते, आत्ता वेळ गेलेली आहे, आम्ही आधीच डिवोर्स फाईल केलेला आहे. जीवा हात जोडून नंदिनीला सांगत असतो, प्लीज बास कर आत्ता. नंदिनी म्हणते, हात तर मी जोडले पाहिजेत, चूक माझी आहे, मी नसते तर तुम्हाला तुमचं प्रेम मिळालं असतं. अशी तीन तीन आयुष्याची फरफट नसती झाली. भर मांडवातून मला पळवून नेलं, पण आल्यावर सगळ्यात जास्त दिंडवडे निघाले आहेत माझ्या मनाचे. तुम्ही मला परत का आणलं? माझ्या डोक्यावर हात ठेवण्याचा निर्णय तुमचा होता का? केलं तुम्ही हे? तेव्हाच जर का तुम्ही काव्याचा टॅटू मला दाखवला असता तर मी आल्या पावली निघून गेले असते. अजूनही वेळ गेलेली नाही, मी तुमच्या आयुष्यातून बाजूला होते. अजूनही तुम्ही काव्याशी लग्न करू शकता. लग्नानंतर होईल प्रेम नकोच, लग्न आधीच प्रेम जिंकू दे. प्रेक्षकांनो, इथे नंदिनी स्वतःला दोष देत नाहीये, ती स्वतःचं अस्तित्व बाजूला ठेवून इतरांच्या प्रेमासाठी वाट मोकळी करून देतीये आणि तेच सगळ्यात जास्त वेदनादायक आहे. नंदिनीचे बाबा सुद्धा म्हणतात, बरोबर बोलतीयस तू बाळा, चल तू आपल्या घरी चल. मुलगी आपल्या बापाला कधीही जड नसते. मी तेव्हा खूप चुका केल्या, काव्याला जबरदस्तीने लग्नासाठी उभं केलं, तुझी परत येण्याची वाटही बघितली नाही, गावच्या आणि घरच्या प्रेशरला बळी पडलो. विक्रम काका आणि मानिनी काकू समजावत असतात, भाऊजी तुम्ही काय बोलताय? आणि तेवढ्यात नंदिनी तिच्या रूममध्ये निघून जाते.
तिच्या मागोमाग जीवा सुद्धा जातो. विक्रम धनंजयला विचारत असतात, काय सुरू आहे तुझं? हे विषय वाढवायचा की संपवायचा? म्हणजे काका म्हणतात, मी विषय संपवलेला आहे. माझ्या मुलीने आणि तुमच्या मुलाने जे काही केलंय ते बघितल्यानंतर मला इथे थांबवणार नाही. स्वतःच्या दोन थोबाडी मारून घेण्याची इच्छा होत आहे माझी. त्यांना स्वतःचाच खूप राग येत असतो, कारण जेव्हा जीव आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला लग्नासाठी तेव्हा यांनी सुद्धा काही चौकशी केली नव्हती. ती काव्याला म्हणतात, तुम्ही का बोललात नाहीत? सगळ्यांना समजल्यानंतर काय वाटेल असं सुद्धा विचार मनात नाही का आला? ते काव्याला खूप ओरडत असतात. नंदिनी काकू त्यांना शांत करत म्हणतात, काव्याने जे काही केलंय ते आपल्या सगळ्यांचा विचार करून केलंय. तिने स्वतःच्या आधी आपला विचार केला, हे लक्षात नाही का येत तुमच्या? उलट तुम्ही तिलाच दोष देत आहात का? माझ्या दोन्हीही सुनांचं काहीच दोष नाही. काव्याच्या विरोधात कोणी काही बोललेलं मी ऐकून घेणार नाही. त्या ठामपणे काव्याच्या सोबत उभ्या राहतात. प्रेक्षकांनो, इथे नंदिनी काकू आई म्हणून नाही तर ढाल बनून उभ्या राहतात. जिथे सगळे दोष शोधतायत तिथे त्या काव्याचा त्याग पाहतात. त्या सांगत असतात की मी नंदिनीला सुद्धा तुम्हाला कुठेही घेऊन जायला देणार नाही. त्यावर लगेच धनंजय म्हणतात, कारण तिला जर का इथे राहायचं नसेल तर? बॅग भरत असताना जीवा तिला अडवत असतो, पण नंदिनी खूप चिडलेली असते. ती म्हणते, मी तुमच्या आयुष्यात कधीच नव्हते असं समजा. जीवा सांगत असतो, जर तू नसशील तर मी माझा आनंद कोणासोबत शेअर करू? माझं दुःख मी कोणाच्या कुशीत सोपवू? आपल्या रात्रीच्या गप्पा, पाणीपुरी, आपलं एकत्र शिट्टी मारणं हे सगळं आपलं आहे. तुझे धडपडणं, मी तुला सावरणं, तुझ्या जखमेवर फुंकर घालणं हे सगळं आपलं आहे. ही आपली रूम आहे, हा आपला पसारा आहे, हे आपलं जग आहे. आणि या रूममध्ये जर पसारेवाला आहे तर चकाचक बाई सुद्धा असायला हवी. तू माझी सवय नाही तर सोबत आहेस आणि या सोबतीशिवाय मी एकही पाऊल पुढे नाही टाकू शकत. तो हात जोडून तिला सांगत असतो, प्लीज नको जाऊस. प्रेक्षकांनो, इथे भांडण नाहीये. इथे दोन माणसांची सवय, आठवणी आणि एकत्र बांधलेलं जग तुटण्याच्या उंबरठ्यावर उभा आहे. पण नंदिनी काहीच ऐकत नाही. ती म्हणते, आपली सोबत इथपर्यंतच होती. जर माझ्यासोबत राहायचं होतं तर सगळं खरं खरं मला आधीच सांगून टाकायला हवं होतं. माझ्या विश्वासघात कोणी केला तर मी ते सहन करू शकत नाही आणि हे तुम्हाला चांगलंच माहीत होतं. जीवा पोट तिडकीने सांगत असतो, मी तुझा विश्वासघात नाही केला. या जगात सगळ्यात जास्त विश्वास तू माझ्यावर ठेवला होतास, मग मी करेन का विश्वासघात तुझा? या लग्नावर विश्वास ठेवायला तू मला शिकवलं आहेस. तू दिलेलं घड्याळ सहज घातलं, पण येणाऱ्या वेळेवर विश्वास ठेवायला तू मला शिकवलं. एक स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नांवर विश्वास ठेवायला तू मला शिकवलं. नंदिनी, तू माझ्यासाठी माझी ढाल आहेस आणि तू आयुष्यात असल्यावर प्रत्येक क्षण किती छान आहे. तो हात जोडून सांगत असतो, प्लीज नको जाऊस, प्लीज फक्त एक शेवटचा चान्स दे. तू माझ्या आयुष्याचं अंतिम सत्य आहेस. प्रेक्षकांनो, इथे जीवा नंदिनीला गमावू नये म्हणून शेवटच्या शब्दात आपलं पूर्ण मन उघडं करतोय. नंदिनी त्यांच्या लग्नाचा फोटो घेते आणि जमिनीवर जोरात फेकून देते आणि म्हणते, हे अंतिम सत्य आहे माझ्या आयुष्याचं. नंदिनीचा निर्णय योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.